नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ. तुम्ही म्हणाल ही उसळ तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही उसळ किंवा ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. मोड आलेल्या मुगाची उसळ बनवण्यासाठी या इथं मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये फोडणी करता दोन पळ्या तेल घातलं. तेल छान गरम झालं की पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घातलेला आहे. जिरे मोहरी छान फुललं की काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर लगेचच यामध्ये घालत आहे दोन मीडियम साईजचे अगदी बारीक चिरून घेतलेले कांदे. कांदा देखील छान असा या तेलामध्ये तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. मोड आलेल्या हिरव्या mugachi bhaji ही सुकी भाजी म्हणजेच उसळ बनवू शकतो किंवा rassa bhaji देखील आपण बनवू शकतो. या पद्धतीने ही भाजी बनवली तर चवीला भन्नाट लागते, अगदी झटपट बनवून तयार होते. या ठिकाणी कांदा छान असा परतून झालेला आहे. यामध्ये घालत आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. छान असं परतून घेऊयात. परतून झालं की यामध्ये घालत आहे एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला लालसर रंगाचा टोमॅटो. सोबतच घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित असं परतून घेऊयात. अर्धा ते एक मिनिटासाठी हा टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत काही सुके मसाले. पाव चमचा हळद पावडर घालत आहे, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालत आहे, एक चमचा ठेवणीतलं काळं तिखट, एक चमचा धना पावडर घालूयात आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूयात. व्यवस्थित असे हे मसाले अर्ध्या मिनिटासाठी छान असे परतून घेऊयात. मसाले छान असे परतून झाल्यानंतर यामध्ये घालूयात मोड आलेले मूग. हे मूग छान असे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. चवीकरता मीठ घालूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मूग मसाल्यांमध्ये घातल्यानंतर अर्धा ते एक मिनिटासाठी ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात पाणी. मूग शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालायचं नाही, कारण आपण ही भाजी आहे ती उसळ बनवत आहोत, म्हणजेच सुकी भाजी बनवत आहोत. ओले मूग आहेत, मोड आलेले मूग आहेत, शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे ही भाजी मी कढईमध्ये बनवत आहे. झाकण ठेवून भाजी छान अशी शिजवून घेऊयात. थोड्या वेळानंतर आपण पाहूयात झाकण काढून, तर भाजी मस्त अशी शिजलेली आहे. बघू शकता यामधले मूग छान असे शिजलेले आहेत. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. सर्वात शेवटी आपण यामध्ये घालूयात दोन ते तीन चमचे इतका भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट. शेंगदाण्यांचा कूट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल, पण यामुळे भाजी अतिशय टेस्टी लागते. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. एक ते दोन मिनिटासाठी ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे शेंगदाण्यांचा कूट घातल्यानंतर.
दोन मिनिट ही भाजी छान अशी परतून झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी मोड आलेल्या हिरव्या मुगाची आपली उसळ इथं बनवून तयार झालेली आहे. ही भाजी मी टिफिनसाठी बनवलेली आहे, त्यामुळे डायरेक्ट मी टिफिनमध्ये ही भाजी काढून घेत आहे. भाजीला रंग काही सुरेख आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची मस्त टेस्टी भाजी किंवा उसळ बनवून तयार झालेली आहे. ही उसळ तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. हा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.